अर्थसंकल्प 2024-25. दिव्यांग व्यक्तींना स्वतःचे हक्काचे घर, नवीन घरकुल योजना. 34,400 लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ. दिव्यांग. अंतरिम अर्थसंकल्प 2024-25. 12 बलुतेदार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संत गाडगेबाबा 12 बलुतेदार आर्थिक मागास विकास महामंडळ, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळामार्फतचे मुदत कर्ज, डॉक्टर APJ Abdul Kalam शैक्षणिक कर्ज आणि सूक्ष्म पतपुरवठा योजना करिता शासनाची हमी 30 कोटी रुपयावरून 500 कोटी रुपये. दिव्यांग व्यक्तींना स्वतःचे हक्काचे घर, नवीन घरकुल योजना. 34,400 लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने सुरू केल्या या चार विशेष योजना, जाणून घ्या कोणती अधिक फायदेशीर आहे. Senior citizen. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने सुरू केल्या या चार विशेष योजना. सिनियर सिटीजन, तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. माहितीनुसार सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी काही योजना सुरू केल्या आहेत, ज्याद्वारे ज्येष्ठ नागरिक या योजनांमध्ये गुंतवणूक करून आरोग्यसेवा आणि सेवानिवृत्तीचा लाभ घेऊ शकतात. चला जाणून घेऊया या चार योजनांबद्दल. भारत सरकार ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना राबवत आहे, ज्यामध्ये पेन्शन, आरोग्यसेवा आणि सेवानिवृत्तीचे फायदे दिले जातात. बहुतेक पेन्शन योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात प्रभावी मानल्या जातात. या योजनेअंतर्गत वृद्धावस्थेत नियमित उत्पन्नाद्वारे आर्थिक सुरक्षा मिळते. सरकारने सुरू केलेल्या चार पेन्शन योजनांची माहिती येथे दिली आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली, ज्येष्ठ नागरिक निवृत्ती वेतन योजना. केंद्र सरकारने सुरू केलेली राष्ट्रीय वेतन प्रणाली NPS ही सेवानिवृत्तीसाठी बचत आणि गुंतवणूक योजना आहे. ही एक दीर्घकालीन बचत योजना आहे, जी बाजारावर आधारित परतावा देते. ही पेन्शन योजना PFRDद्वारे चालवली जात आहे. वृद्धापकाळात नियमित मिळत आणि सेवानिवृत्तीनंतर अधिक निधी या दोन्हींचा लाभ तो देऊ शकतो. या योजनेअंतर्गत 60 ते 65 वर्षे वयोगटातील कोणताही नागरिक गुंतवणूक करू शकतो आणि वयाच्या 70 वर्षापर्यंत सदस्य राहू शकतो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल, मूळ वेतन 8 हजारांनी वाढणार. Seventh Pay Commission news. Indira Gandhi राष्ट्रीय जुनी पेन्शन योजना. सरकारी पेन्शन योजना. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना मासिक पेन्शन दिली जाते. 60 ते 79 वयोगटातील ज्येष्ठ नागरिक, BPL श्रेणीतील नागरिक मासिक पेन्शनचा लाभ घेऊ शकतात. या अंतर्गत 300 रुपये आणि वयाच्या 80व्या वर्षी 500 रुपये दिले जातात. अटल पेन्शन योजना. राष्ट्रीय पेन्शन योजना. अटल पेन्शन योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना पेन्शनचा लाभ दिला जातो. या अंतर्गत मासिक 1000 आणि 5000 रुपयांपर्यंतचे पेन्शन दिले जाते. 18 ते 40 वर्षे वयोगटातील भारतीय नागरिक या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. वरिष्ठ पेन्शन विमा योजना. वित्त सेवा विभागाच्या वेबसाईटनुसार वरिष्ठ पेन्शन विमा योजना LICद्वारे चालविली जाते. या अंतर्गत तुमच्या एकरकमी रकमेच्या मासिक पेन्शनचा लाभ दिला जातो. धन्यवाद.